इंदूने केली नव्या कामाची सुरुवात. मोठ्या बाईने भरले गोपाळचे कान. indrayani या मालिकेत इंदू व्यंकू महाराजांचा आशीर्वाद घेऊन शाळेच्या कामासाठी ग्रामपंचायत सभेत निघाली आहे, तर दुसरीकडे गोपाळ आनंदीबाईला टोमणे मारायचं काम करत आहे. यावर प्रत्युत्तर म्हणून मोठ्या बाईने देखील गोपाळला चांगलाच धडा शिकवला आहे. यावर मोठ्या बाई म्हणतात की किती दिवस असं देवदास बनून तू राहणार आहेस, शत्रूला जर मार्गातून काढायचं असेल तर दोघांनी एकत्र आलं पाहिजे. तर इंदूला त्रास देण्यासाठी गोपाळ आणि मोठ्या बाई नक्की कोणता प्लॅन करणार हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.